शासनाच्या वतीनं कामगारांसाठी चालू असलेल्या या आरोग्य तपासणी योजनेच्या बाबतीमध्ये आपण अधिक माहिती करण्यासाठी जेव्हा कामगारांच्याकडे जातो, तर तुमची नोंदणी कधी झालेली आहे?
नोंदणी माझी 3 वर्षापूर्वी झाली.
बरं. तर दरम्यानच्या काळामध्ये तुमच्या आरोग्य तपासणी झाली का एखाद्या वेळेस? रक्त वगैरे चेक घेतलं?
हां, एकदा ब्लड नेलं, 2-3 महिने झाले.
बरं. मग त्याचा रिपोर्ट वगैरे भेटला का?
रिपोर्ट वगैरे काहीच नाही आला.
बरं.
रिपोर्ट नाही आला, काय माहिती नाही आली. त्यांनी सांगितलं होतं 1 महिन्याने तुम्हाला रिपोर्ट येईल, रिपोर्ट आल्याच्या नंतर तुम्हाला मेडिकल येईल. मेडिकल बी तिकडं आणि त्यांचा रिपोर्ट बी तिकडं.
बरं. कामगार कार्ड आहे का?
हो, आहे.
बरं. किती वर्ष झाले?
2-4 वर्ष झाले.
बरं. मग ते दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही रक्त वगैरे दिलं होतं का?
हो, दिलं होतं.
बरं. तर मग त्या रक्ताचा रिपोर्ट वगैरे भेटला होता तुम्हाला?
नाही भेटला.
हां?
नाही भेटला.
मग बरं. आणि काय वाटतं तुम्हाला, हे कशासाठी घ्यायला रक्त वगैरे?
ते त्यासाठी घेतले होते. भांड्यासाठी.
बरं. तर मग आता 2019 पासून आतापर्यंत कधी तुम्ही रक्त दिलं का चाचणीसाठी, टेस्ट करायसाठी?
सुरुवातीला दिलेलं आहे मी नोंदणी वेळी.
बरं. आणि मग त्याचा काही रिपोर्ट वगैरे भेटला होता का?
नाही.
म्हणजे तुम्ही विचारलं का की बाई रक्त घेतलं तर तुम्ही रिपोर्ट वगैरे?
रक्त घेतलं पण रिपोर्ट नाही दिला.
बरं. त्याच्या अगोदर कधी दिले का ब्लड?
ते याच्या वेळेस नाही दिले अगोदर कधी.
नाही दिलं का? आतापर्यंत नोंदणी कधी झाली तुमची?
2022ला.
म्हणजे आतापर्यंत 2 वर्षामध्ये काही कधी झाली नाही समजा?
पेटी घेते वेळेस एकदा झाली.
म्हणजे रक्त घेतलं होतं?
त्यावेळेस.
त्याचा रिपोर्ट भेटला होता का?
ते त्यावेळेस त्यांच्याकडेच असतं रिपोर्ट.
नाही, पण रिपोर्टवर काय आलं मग तुम्हाला कळालं का?
नाही, नाही.
म्हणजे मग आता 4000 रुपये, जवळपास 3900 रुपये एका टेस्टच्या मागे सरकार खर्च करते, माहिती आहे तुम्हाला?
नाही माहिती.
तर मग या सगळ्या ज्या टेस्ट आहेत, हा, म्हणजे जवळपास 23 प्रकारच्या टेस्ट आहेत, तर या सगळ्या टेस्टमध्ये काय आलं मग तुम्हाला कसं कळलं?
काय रिपोर्ट काय देतील काय माहिती.
नाही, नाही.
रिपोर्ट येणार आहे म्हणून.
हो बाबा, पण याच्या अगोदर तुम्हाला भेटलं नाही म्हणाले ना तुम्ही?
नाही, मोबाईलवर आले असून बघितलं नाही.
बरं. तर शासकीय योजनांमधील लोककल्याणकारी तत्व संपुष्टात येऊन शासकीय अधिकारी आणि कंत्राटदार यांच्या लुटीचे केंद्र बनत चालले आहे. शासकीय योजनांमधील भ्रष्टाचार आता शिष्टाचार झाला आहे का, असा प्रश्न पडावा एवढी गंभीर परिस्थिती परभणी जिल्ह्यात आहे. पाचव्या राष्ट्रीय कौटुंबिक सर्वेक्षणाच्या अहवालानुसार ग्रामीण तथा शहरी कामगारांची आरोग्यस्थिती गंभीर असल्याचे समोर येत असताना बांधकाम व इतर कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने नोंदीत बांधकाम कामगारांसाठी आरोग्य तपासणी व त्यांच्या कुटुंबामधील म्हणजेच अवलंबितांमधील 2 सदस्यांची आरोग्य तपासणी योजना सध्या राज्यात सुरू आहे. मार्च 2024 पासून सुरू झालेल्या या योजनेत 23 प्रकारच्या आरोग्य तपासण्या करण्यासाठी शासन प्रति व्यक्ती तब्बल 3,900 रुपये खर्च करत आहे. बाबत या वर्षभरापेक्षा अधिक कालावधीपासून सुरू असलेल्या या योजनेत आतापर्यंत परभणी जिल्हा सरकारी कामगार अधिकारी कार्यालयाच्या अखत्यारीत येणाऱ्या मंडळाने किती कामगारांची आरोग्य तपासणी केली, त्यांना रिपोर्ट पोच झाले का, याची माहिती देणे टाळले जाते आहे. बरं, आरोग्य तपासणी झाल्यानंतर प्रत्यक्ष किती मजुरांना उपचार मिळवून दिला हेही गुलदस्त्यातच आहे. विशेष म्हणजे बांधकाम व इतर कामगार कल्याणकारी मंडळाच्या बाबत माहिती अधिकार दाखल करणाऱ्या नागरिकांना परभणी सरकारी कामगार अधिकारी मानगावकर यांनी भ्रष्टाचाराला सहाय्य होईल अशी कार्यपद्धती अवलंबली. मंडळ माहिती अधिकारा कक्षातच येत नसल्याचा दिव्य शोधही त्यांनी लावला. 1.5 वर्ष लोकांना माहिती देणे नाकारले. त्याला नांदेडच्या सहाय्यक कामगार उपायुक्तांनी अपीलीय अधिकारी म्हणून बरोबर अपील फेटाळून साथ देण्याचे काम केले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या वतीनं एका पिटिशनमध्ये आलेल्या निर्देशांना सुद्धा इथे दिशाभूल करून महाराष्ट्र राज्य मुख्य माहिती आयोगाच्या मुंबई खंडपीठाने राज्याच्या मुख्य सचिवांना दिलेल्या माहिती अधिकार कायद्याच्या प्रभावी शिफारशींना भ्रष्टाचार करण्यासाठी इथे गुंडाळून ठेवण्यात आले आहे. एका बाजूला बांधकाम व इतर कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनांवर अक्षरशः सदन वर्गातील घटकांनी एजंटांच्या व सरकारी कामगार अधिकारी कार्यालयाच्या साहाय्याने कब्जा केला असताना त्यावर कोणतीही उपाययोजना सध्या तरी शासकीय स्तरावर दृष्टिक्षेपात असल्याचे दिसत नाहीये. त्यात माहिती अधिकार कायद्याच्या बाबत जाणीवपूर्वक करण्यात आलेल्या दिशाभूल प्रकरणाची नोडल अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी दखल घेऊन काय कारवाई करतात हे पाहणे औचित्याचे ठरणारे आहे. श्रमिक विषयासाठी सचिन देशपांडे, परभणी.